नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या नेहमीच्या अभ्यासापेक्षा थोडं वेगळं करणार आहोत. आपण एका शक्तीचा प्रवास अनुभवणार आहोत. अशी शक्ती जी आपल्याला जाणवते पण म्हणजे दिसत नाही. कधी चेहऱ्यावर मंद झुळूक म्हणून सुखावते, तर कधी कधी वादळाचं रौद्र रूप घेऊन आपल्याला घाबरवते. आज आपण वाऱ्याच्या जन्मापासून ते त्याच्या विध्वंसक रूपापर्यंतचा संपूर्ण प्रवास समजून घेणार आहोत.
हो, आणि आपल्याकडे भूगोलाच्या पुस्तकातली माहिती तर आहेच, पण आपण त्या माहितीच्या पलीकडे जाऊन वाऱ्यामागचं विज्ञान आणि त्याच्या काही रंजक कथाही जाणून घेऊया.
अगदीच. चला तर मग सुरुवात अगदी मुळापासून करूया. वारा म्हणजे नेमकं काय? आपण म्हणतो हवा वाहते, पण ती का वाहते?
खूप छान प्रश्न आहे आणि याचं उत्तर एका साध्या भौतिकशास्त्राच्या नियमात दडलेलं आहे. निसर्गाचा नियम आहे की कोणतीही गोष्ट नेहमी जास्त दाबाकडून कमी दाबाकडे जाते. हवेचंही तसंच आहे बरं का. जेव्हा दोन ठिकाणच्या हवेच्या दाबात फरक निर्माण होतो, तेव्हा जास्त दाबाच्या ठिकाणाहून हवा कमी दाबाच्या ठिकाणाकडे वेगाने वाहू लागते आणि हवेच्या याच नैसर्गिक हालचालीला आपण वारा म्हणतो.
अच्छा, म्हणजे जसं उंचावरून पाणी उताराकडे वाहतं, तशी हवा जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहते. पण हा दाबातला फरक तयारच का होतो?
याचं मुख्य कारण आहे सूर्य. सूर्यप्रकाशामुळे पृथ्वीचा पृष्ठभाग तापतो, पण जमीन आणि पाणी वेगवेगळ्या वेगाने तापतात. जमीन लवकर तापते, त्यामुळे जमिनीलगतची हवा तापून हलकी होते आणि वर जाते. मग तिथे हवेचा दाब कमी होतो.
आणि समुद्रावर?
समुद्रावर तुलनेने जास्त दाब असतो. मग समुद्रावरची जास्त दाबाची हवा जमिनीवरच्या कमी दाबाच्या क्षेत्राकडे धाव घेते आणि झाला वाऱ्याचा जन्म.
वाव.
आणि हो, हवेच्या दाबातील फरक जितका जास्त असेल तितका वाऱ्याचा वेगही जास्त असतो, जो आपण किलोमीटर प्रति तास किंवा जहाजांच्या भाषेत बोलायचं तर नॉट्समध्ये मोजतो.
ठीक आहे, म्हणजे जास्त दाब विरुद्ध कमी दाब हाच वाऱ्याचा मूळ खेळ आहे. पण एक गोष्ट मला नेहमी गोंधळात टाकते. जर हवा सरळ जास्त दाबाकडून कमी दाबाकडे जात असेल, तर मग ही चक्रीवादळं गोल गोल का फिरतात? वारे सरळ रेषेत का वाहत नाहीत?
हा एक जबरदस्त प्रश्न आहे आणि इथेच पृथ्वीची जादू आपल्याला बघायला मिळते. याचं कारण आहे पृथ्वीचं स्वतःच्या अक्षाभोवती फिरणं, म्हणजे आपलं परिवलन. या फिरण्यामुळे एक आभासी शक्ती निर्माण होते, जिला काय म्हणतात त्याला, कोरिओलिस इफेक्ट म्हणतात.
Coriolis effect.
हो. याची कल्पना करायला समजा एक फिरणारी तबकडी आहे आणि तुम्ही तिच्या मधून काठाकडे सरळ रेषा मारायचा प्रयत्न करताय. काय होईल?
ती रेषा वाकेल, ती सरळ येणारच नाही.
अगदी तसंच. पृथ्वी ही तशीच एक फिरणारी तबकडी आहे आणि वारे म्हणजे ती सरळ रेषा.
पृथ्वीच्या फिरण्यामुळे उत्तर गोलार्धात वारे आपल्या मूळ दिशेपासून उजवीकडे वळतात.
उजवीकडे.
आणि दक्षिण गोलार्धात ते डावीकडे वळतात. याच शक्तीमुळे चक्रीवादळं गोल फिरतात आणि महासागराचे प्रवाहसुद्धा विशिष्ट दिशेने वाहतात. हे हवामान प्रणालीचे एक सिक्रेट इंजिन आहे असं म्हणायला हरकत नाही.
वा, म्हणजे पृथ्वीचं फिरणंच वाऱ्यांना एक नैसर्गिक वळण देतं. मग याचा अर्थ या जागतिक वळणामुळे काही कायमस्वरूपी वाऱ्यांचे मार्ग तयार झाले असतील, नाही का? जसे आपले हायवे असतात तसे.
तुम्ही अगदी योग्य ठिकाणी बोट ठेवलं आहे. पृथ्वीवर असे वाऱ्यांचे मोठे हायवे आहेत. आपण त्यांना ग्रहीय वारे म्हणतो. हे वर्षभर एकाच दिशेने आणि खूप मोठ्या भूभागावर वाहतात. यांचे मुख्य तीन प्रकार आहेत. विषुववृत्ताजवळ वाहणारे पूर्वीय वारे, त्याच्यावर दोन्ही गोलार्धात वाहणारे पश्चिमी वारे आणि ध्रुवांकडून येणारे ध्रुवीय वारे.
यात काही प्रदेशांची नावं खूप विचित्र वाटतात. उदाहरणार्थ पुस्तकात दिलंय विषुववृत्तीय शांतपट्टा म्हणजे डोलड्रम्स आणि अश्व अक्षांश म्हणजे हॉर्स लॅटिट्यूड्स. शांतपट्टा हे नाव तर समजतंय, कारण तिथे हवा शांत असेल. पण अश्व अक्षांश म्हणजे घोड्यांचे अक्षांश हे नाव कसं पडलं असेल?
या नावामागे एक दुःखद आणि खूप रंजक कथा आहे बरं का. साधारण 25 ते 35 अक्षांशामध्ये दोन्ही गोलार्धात हवेचा एक जास्त दाबाचा पट्टा आहे. इथे हवा खूप शांत असते, म्हणजे वारे जवळजवळ वाहतच नाहीत. पूर्वीच्या काळी शिडाच्या जहाजांच्या काळात युरोपातून अमेरिकेकडे घोड्यांची वाहतूक करणारी व्यापारी जहाजे या पट्ट्यात अडकायची.
अरे देवा, म्हणजे वाराच नाही तर जहाज पुढेच जाणार नाही.
हो, जहाजे आठवडे आठवडे एकाच जागी थांबून राहायची. मग जहाजावरचं राशन पाणी संपायला लागायचं.
मग काय करायचं ते?
जहाजावरील पिण्याचं पाणी संपू लागलं की खलाशांसमोर एकच भयानक पर्याय उरायचा, जहाजाचं वजन कमी करणं आणि पाणी वाचवणं. त्यासाठी ते आपल्यासोबतच्या घोड्यांना जड अंतःकरणाने समुद्रात फेकून द्यायचे.
बापरे!
आणि याच दुःखद घटनेवरून त्या पट्ट्याला अश्वाक्षांश किंवा हॉर्स लॅटिट्यूड्स हे नाव मिळालं.
ही कथा तर खूपच वेगळी आणि धक्कादायक आहे. पण वाऱ्यांच्या नावांवरून बोलायचं झालं तर दक्षिण गोलार्धातील काही नावं ऐकून तर खरंच अंगावर काटा येतो. गरजणारे 40 म्हणजे रोरिंग फॉर्टीज, खवळलेले 50 फ्युरियस फिफ्टीज आणि किंचाळणारे 60 स्क्रीचिंग सिक्स्टीज. ही नावं ऐकल्यावर असं वाटतंय की जुने खलाशी एखाद्या राक्षसाशी लढायला जात होते.
नक्कीच. ही नावं खलाशांनी त्यांच्या अनुभवावरूनच दिली आहेत. याचं मुख्य कारण आहे दक्षिण गोलार्धाची रचना. तुम्ही जर पृथ्वीचा नकाशा पाहिला तर लक्षात येईल की 40 अंश दक्षिण अक्षांशाच्या पलीकडे जमिनीचा भाग जवळजवळ नाहीच, फक्त विस्तीर्ण अमर्याद महासागर आहे.
अच्छा, म्हणजे वाऱ्यांना अडवायला काहीच नाहीये.
काहीच नाही. त्यांना कोणताही अडथळा येत नाही. त्यामुळे हे पश्चिमी वारे प्रचंड वेग धारण करतात आणि मैलोन मैल अखंडाना वाहत राहतात.
या वेगामुळे समुद्रात उंच लाटा निर्माण होतात आणि वाऱ्याचा एक विशिष्ट आवाज येतो, जो एखाद्या गर्जनेसारखा किंवा किंचाळीसारखा वाटतो.
म्हणूनच ही नावं.
हो, म्हणूनच खलाशांनी त्या अक्षांशांवरून वाहणाऱ्या वाऱ्यांना त्यांच्या रौद्रतेनुसार ही नावं दिली. या उलट उत्तर गोलार्धात जमीन जास्त असल्यामुळे वाऱ्यांचा वेग विभागला जातो आणि ते इतके विध्वंसक होत नाहीत.
तर हे झाले ग्रहीय वारे, जे पृथ्वीच्या हवामानाचे मेन इंजिन आहेत. पण या जागतिक प्रणालीतही काही स्थानिक खिलाडी आहेत, जे फक्त ठराविक प्रदेशात आणि ठराविक वेळेतच आपलं अस्तित्व दाखवतात. आपण त्यांना स्थानिक वारे म्हणतो आणि याचं उत्तम उदाहरण आपल्याला समुद्रकिनारी बघायला मिळतं, बरोबर?
हो, आणि हे आपण सगळ्यांनी अनुभवलं आहे. दिवसा समुद्रावर फिरायला गेल्यावर किनाऱ्यावर एक थंडगार वारा येतो. हे आहेत खारे वारे किंवा सागरीय वारे. दिवसा जमीन समुद्रापेक्षा लवकर तापते, त्यामुळे जमिनीवर कमी दाब आणि समुद्रावर जास्त दाब तयार होतो. म्हणून वारा समुद्राकडून जमिनीकडे येतो.
आणि रात्री याच्या अगदी उलट होतं. रात्री जमीन समुद्रापेक्षा लवकर थंड होते, म्हणून वारा जमिनीकडून समुद्राकडे वाहतो. त्याला आपण मतलई वारे म्हणतो. ही प्रक्रिया किती सोपी आणि सुंदर आहे, हो की नाही?
अगदी तसंच. याच तत्वावर दऱ्यांमध्ये दर्यवारे आणि पर्वतांवर पर्वतीय वारे वाहतात. पण काही स्थानिक वारे जगप्रसिद्ध आहेत.
जसे की आपल्या उत्तर भारतातले लू वारे.
बरोबर. उन्हाळ्यात वाहणारे उष्ण आणि कोरडे वारे लू, किंवा उत्तर अमेरिकेतील रॉकी पर्वतांवरून वाहणारे चिनूक वारे.
चिनूक वाऱ्यांना स्नो ईटर म्हणजे बर्फ खाणारा वारा असंही म्हणतात, नाही का?
हो, कारण हे वारे उष्ण आणि कोरडे असतात. ते जेव्हा पर्वतांवरून खाली येतात तेव्हा तिथला बर्फ इतक्या वेगाने वितळवतात की जणू काही वारा तो बर्फ खाऊनच टाकत आहे.
अरे वा!
याचा तिथल्या शेतीवर आणि पशुपालनावर खूप मोठा परिणाम होतो. युरोपमध्ये वाहणारे बोरा आणि मिस्ट्रल हे थंड वारे आहेत. म्हणजे प्रत्येक स्थानिक वाऱ्याचं स्वतःचं एक वैशिष्ट्य आहे.
स्थानिक वाऱ्यांच्या पलीकडे एक वाऱ्यांचा प्रकार आहे जो आपल्यासाठी, म्हणजे भारतीय उपखंडासाठी जीवनदायी आहे. मोसमी वारे किंवा मान्सून. हे हंगामी वारे आहेत, बरोबर?
बरोबर. हे वारे वर्षाच्या विशिष्ट ऋतूतच आपली दिशा बदलतात आणि भारतीय मान्सून हे याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. उन्हाळ्यात हिंदी महासागरावरून बाष्प घेऊन हे वारे भारतीय भूमीकडे येतात आणि प्रचंड पाऊस पाडतात.
आपली संपूर्ण अर्थव्यवस्था, शेती, सगळं काही या नैऋत्य मोसमी वाऱ्यांवर अवलंबून आहे.
अगदी. आणि हिवाळ्यात परिस्थिती उलटते. वारे जमिनीकडून समुद्राकडे वाहू लागतात, जे कोरडे असतात. त्यांना आपण ईशान्य मोसमी वारे म्हणतो.
आपण आत्तापर्यंत वाऱ्याच्या शांत, नियमित आणि जीवनदायी रूपांबद्दल बोललो.
पण जेव्हा हीच हवेच्या दाबाची प्रणाली टोकाला जाते, तेव्हा वाऱ्याचं सर्वात विध्वंसक रूप समोर येतं, चक्रीवादळ. भूगोलाच्या भाषेत याला आवर्त म्हणतात. मला सांगा, याची निर्मिती फक्त कमी दाबाच्या क्षेत्रावर अवलंबून असते का?
नाही. चक्रीवादळाची निर्मिती ही एक परफेक्ट स्टॉर्म असते, म्हणजे अनेक गोष्टी एकत्र याव्या लागतात. एकतर समुद्रावर हवेचा प्रचंड कमी दाबाचा प्रदेश तयार व्हावा लागतो, पण त्याला ऊर्जा कुठून मिळते? ती मिळते समुद्राच्या उबदार पाण्यामधून. साधारणपणे 27 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान असलेलं पाणी या वादळांना इंधन पुरवतं.
म्हणजे गरम पाणी हे चक्रीवादळाचं पेट्रोल आहे.
अगदी तसंच म्हणू शकता. ते बाष्प सतत वर जातं आणि वादळाला अधिक शक्तिशाली बनवतं. म्हणूनच चक्रीवादळं जमिनीवर आली की लगेच कमजोर पडायला लागतात.
कारण त्यांचा ऊर्जेचा स्रोत संपलेला असतो.
बरोबर. त्यांचा गरम पाण्याचा स्रोतच संपतो आणि कोरिओलिस इफेक्टमुळे त्यांना ती चक्राकार गती मिळते, उत्तर गोलार्धात घड्याळाच्या विरुद्ध दिशेने तर दक्षिण गोलार्धात घड्याळाच्या दिशेने. जपानजवळ त्यांना टायफून म्हणतात, ते अमेरिकेत हरिकेन. नावं वेगळी, पण गोष्ट एकच.
चक्रीवादळात हवा आतल्या बाजूला म्हणजे कमी दाबाच्या केंद्राकडे खेचली जाते हे समजलं. पण याच्या उलट कधी होतं का? म्हणजे केंद्रातून हवा बाहेरच्या दिशेने ढकलली जाते असं काही?
खूप छान विचार केलात. हो, अशी परिस्थिती असते आणि तिला प्रत्यावर्त किंवा अँटीसायक्लोन म्हणतात. ही चक्रीवादळाच्या नेमकी उलट परिस्थिती आहे. यात एखाद्या ठिकाणी हवेचा दाब केंद्रात खूप जास्त असतो आणि हवा तिथून बाहेरच्या दिशेने चक्राकार गतीने ढकलली जाते.
मग अशा वेळी हवामानावर काय परिणाम होतो? वादळ वगैरे येतं का?
नाही, उलट. सोप्या भाषेत सांगायचं तर हे सुखद हवामानाचं केंद्र आहे. जिथे चक्रीवादळामुळे वादळ, वारे आणि पाऊस येतो, तिथे प्रत्यावर्तमुळे हवा खाली दाबली जाते, ढग विरून जातात, आकाश निरभ्र होतं.
अच्छा.
हो, वारे मंदावतात आणि आपल्याला एक आल्हाददायक प्रसन्न दिवस अनुभवायला मिळतो. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा हवामान खूप छान आणि स्थिर असेल, तर समजा तुम्ही एक प्रत्यावर्तच्या प्रभावाखाली आहात.
तर आज आपण वाऱ्याच्या एका संपूर्ण प्रवासाचे साक्षीदार झालो. हवेच्या दाबातील एका लहानशा फरकापासून सुरू होणारी ही गोष्ट पृथ्वीच्या फिरण्यामुळे वळण घेते, जगभर फिरणारे मोठे प्रवाह निर्माण करते.
स्थानिक पातळीवर आपले वेगवेगळे खेळ दाखवते आणि कधीकधी चक्रीवादळाचं रौद्ररूप धारण करते.
बरोबर.
आणि हे सर्व प्रकार आपल्या हवामानावर, ऋतूंवर आणि दैनंदिन जीवनावर किती खोलवर परिणाम करतात हे आपण पाहिलं. समुद्रावरील वाहतुकीपासून ते आपल्या ताटात येणाऱ्या अन्नापर्यंत सर्व काही या अदृश्य शक्तीवर अवलंबून आहे.
आजची ही चर्चा संपवताना एक विचार मनात येतो.
आपण दक्षिण गोलार्धातील गरजणारे 40 आणि खवळलेले 50 यांसारख्या प्रचंड शक्तिशाली म्हणजे अविरत वाहणाऱ्या वाऱ्यांबद्दल बोललो.
आज जग अपारंपरिक ऊर्जा स्रोतांकडे, विशेषतः पवन ऊर्जेकडे वळत आहे.
हो, पवनचक्की.
तर असा विचार येतोय की भविष्यात आपण या महासागरातील प्रचंड आणि कधीही न थांबणाऱ्या वाऱ्यांच्या ऊर्जेचा वापर करू शकू का?
पण इतक्या प्रतिकूल परिस्थितीत जिथे मोठमोठी जहाजे टिकू शकत नाहीत, तिथे पवनचक्की उभारणं आणि सांभाळणं शक्य होईल का?
हाच तर प्रश्न आहे. ते तंत्रज्ञान आपण विकसित करू शकू का, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.